जिल्हा परिषद शाळांमधील सुविधांचं बळकटीकरण मनरेगाच्या माध्यमातून करणं तसेच गुणवत्तापूर्ण संस्कार सक्षम विद्यार्थी घडवण्यासाठी प्रयत्न करणं अशा कृती आराखड्याचे मुख्याध्यापकांनी काम करावे, असं निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी लासूर स्टेशन येथे मुख्याध्यापकांच्या कार्यशाळेत केला आहे.
मनरेगामधून जिल्हा परिषद शाळांमधील सुविधांचे बळकटीकरण करणे तसेच दक्षसूत्री कार्यक्रमाची अंमलबजावणी करून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण व संस्कारक्षम करण्यासाठी आज लासूर स्टेशन येथील पांडव लॉन्स येथे गंगापूर व वैजापूर तालुक्यातील मुख्याध्यापकांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड, जिल्हा शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, श्रीमती लाटकर, श्रीमती अरुणा भूमकर, शिक्षण विकास अधिकारी व मुख्याध्यापक उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की शाळांमधील सुविधांच्या विकासासाठी मनरेगातून निधीची उपलब्धता असून यासाठी करावयाची कार्यवाही ही कालबद्ध कार्यक्रमाप्रमाणे करवायची आहे. त्यांनी पुढे सांगितले की विद्यार्थ्यांना घडवणे हे अत्यंत पवित्र कार्य आहे. मुलांना देशाचे भावी नागरिक म्हणून आपण घडवीत आहोत या जबाबदारीचे भान असू द्यावे. त्यासाठी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दक्षसूत्री कार्यक्रम तयार केला आहे. त्यासाठी निधीची आवश्यकता नाही. त्यांनी दक्षसूत्री कार्यक्रमाचे सादरीकरण सविस्तर विवेचन केले. प्रास्ताविक जिल्हा शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांनी केले व गट शिक्षणाधिकारी समाधान आराक यांनी आभार मानले. तर राजेश हिवाळे यांनी सूत्रसंचलन केले. तसेच शिक्षकांचे कलासंचाने साक्षरता या विषयावर पथनाट्य सादर केली.